अखिल भारतीय परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या अखिल भारतीय मराठी परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि ज्येष्ठ विचारवंत नरेंद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती एस एम देशमुख आणि परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पत्रकारितेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांना अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने विविध पुरस्कार देऊन दरवर्षी गौरवण्यात येते. यावर्षी देखील दहा पत्रकारांचा माननीय शरद पवार आणि डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. जवळपास पासष्ट वर्षे निष्ठेने पत्रकारिता करणारे ज्येष्ठ संपादक मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पंचवीस हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यापूर्वी हा पुरस्कार दिनू रणदिवे, मागो वैद्य, पंढरीनाथ सावंत, प्रकाश जोशी आदी मान्यवरांना देण्यात आला आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यापाशी सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन एस एम देशमुख, अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सुरेश नाईकवाडी, मनसूरभाई शेख, मुंबई विभागीय सचिव दीपक कौतुस्कर यांनी केलं आहे.